प्रेरणा, ए प्रेरणा, प्राजक्ता इकडे या ग.
कशाला बोलावलं?
तुम्ही बोलवलं.
काय ग त्या मोबाईल मध्ये काय असतं? नुसतं त्या मोबाईल मध्येच असता तुम्ही.
तुम्हाला काय करायचंय?
काय करायचंय बरं?
आमची रील शूट असते ना, तुम्हाला काय करायचंय? तुम्हाला काही येत नाही तर नुसते बोलत असतात तुम्ही आम्हाला.
हो ना.
तुम्हाला तर काय काम धंदेच नाही, नुसतं त्या मोबाईल मध्ये रील्स बनवायचं एवढंच आहे तुम्हाला.
तुम्हाला असतात ना तर मग नका आम्हाला काय बोलू, तुम्ही तुमचं तुमचं बघा ना.
नाही
तुम्हाला एवढं वाटत नाही का त्यांना काहीतरी जेवायला द्यायचं का काय समजत नाही का?
तुम्ही अजून जिवंत आहे ना, घ्यायचं ना मग. आम्हाला काय सांगता, आम्ही सारखं कामच करायची का?
दुसऱ्या बाया बघितल्या का देतात, तुम्ही काय आहे नुसत्या नुसत्या फोन मध्ये पडकेल राहतात.
हा पडकेला.
मग आणायचं ना दुसऱ्यांना, आम्हाला कशाला आणलं?
हो ना.
मला वाटलं तुम्ही काम करशाल म्हणून आणलं तुम्हाला, नाही तर काय गरज पण नव्हती मला तुमची.
एवढं मोठं घर आहे, कामवाली ठेवायची ना, का आम्हीच करायचं काम?
काय तुम्ही आहे ना, काय कामवाली ठेवून काय करायचं?
हो ना.
तुम्ही आहे ना एवढ्या दोघी दोघी.
आम्ही नाही करणार काम, तुम्हाला कामवाली ठेवावंच लागल.
का तुम्ही आहे, मी माझे पैसे नाही घालवणार, तुम्ही आहे, तुम्ही काम करायचं, मला जेवण द्यायचं, मी आधीच सांगतीये,
नाही
आम्ही काम
मला काम
करणार आम्ही काम.
करणार नाही.
करायला नको. नाही, मी कामवाली लावणार नाही. तुम्ही काम करायचं असेल तर करायचं, नाही तर जा.
ठीक आहे, आम्ही जाणारच आहे.
जात नाही.
तुम
वैताग आलाय तुमचा नुसता दोघींचा मोबाईल मोबाईल मोबाईल
असतो मोबाईल, तुम्हाला काय करायचंय?
हो ना.
असतो ना, तर मग मोबाईल नाही करायचं, मला जेवण पण आणून द्यायचं.
तुम्हाला हात दिले, पाय दिले, डोकं दिले, सर्व दिले, जाऊन घ्यायचं.
तुम्हाला पण दिलंय, तुम्हाला घरात कासाठी आणलं? हा? मला करून देईन म्हणून आणलं ना, मला करून देईन म्हणून आणलं ना तुम्हाला घरात, नाही तर
ज्याचं त्याचं काम त्यानेच करायचं.
तुमच्याकडे पाय.
मला काही गरज पण नव्हती तुम्हाला आणायची. एवढ्या दोघी दोघी आहे.
मग कशाला आणलं, गरज नव्हती तर?
हो ना.
आम्हाला वाटलं चांगले असशाल, मला खायला प्यायला घालशाल म्हणून तुम्हाला आणलं, नाही तर तुमची आम्हाला काही गरज पण नव्हती.
एवढी कामही करायची, स्वयंपाकही करायचा, भांडे घासायचे, धुणं धुवायचं, सर्व करायचं, आणि तरी तुम्हाला जेवण द्यायचं? एवढं पण नाही करू शकत तुम्ही?
हा, लोकांच्या बाया बघा देता दुसऱ्यांना आणि तुम्ही काही देत नाही.
हा ना, लय कशा म्हाताऱ्या झाल्या.
त्यांच्या घरी जाऊन खा.
हो ना.
हो, तुम्हाला तर नुसतं एवढंच लागतं, याच्या घरी जा त्याच्या घरी जा आणि खा. तुम्ही कधी असं करणार नाही, नुसतं त्या मोबाईल मध्ये बोट घालशाल.
जाणारच आम्ही.
कधीच असं नाही का मोबाईल बाजूला ठेवशाल तू ज- खायला घ्या, असं कधीच नाही होणार. नुसतं त्या मोबाईल,
आम्ही जेवण सोडू पण मोबाईल नाही सोडणार.
सोडणार.
हा नुसतं त्या मोबाईल मोबाईल मोबाईलनी काय भेटतं तुम्हाला सांगा ना.
आमच्या घरी तरी मोबाईल बघत असतो. कशाला आला?
येऊ द्या त्या मोठ्याला, येऊ द्या लहानाला, येऊ द्या, तुमची वरातच काढायला लावते. लय तुम्हाला माज आलाय आता, लय तुम्ही डोक्यावर चढले आता.
हो चढलोय.
एक काठीच सापडून ठेवते.
इथून इथपर्यंत जाऊ पण आम्ही कमी नाही होणार, समजलं
हो
हा, कमी नाही होणार.
ना? येऊ द्या.
समजलं, येऊ दे.
हा, तुम्ही नुसत्या भांडकुळ्याच निघाले, मला वाटलं चांगलं निघशान काय, भांडकुळ्याच
तुमच्या मुलाला.
आजच्या जमान्यात कोण नाही चांगलं, सर्व भांडतात.
निघाले. हा तुम्ही भांडकुळ्या निघाले म्हणून एवढे भांडता का? नुसतं त्या मोबाईल मध्ये बोट घालता. मी तुम्हाला एवढी काय बोलते का? पण एकदा सुद्धा असे बोलणार नाही का आम्ही मोबाईल बाजूला ठेवतो का काय, असं कधीच बोलणार नाही. पुढं पुढंच बोलशान.
जा ना मग दुसऱ्यांच्या घरी.
स्वतः नाही का लावत लेकीला फोन, हिला लाव, तिला लाव, तिला लाव, आम्ही घेतल्यावर लय तुला.
माझी लेक आहे ती, मी तिला फोन लावत नाही, काय करणार मग?
मग आमचा फोन आमचा जीव आहे.
मग आम्ही पण, आमच्याकडे पण फोन आहे, आम्ही काही काही करू, तुला काय करायचंय?
काय करायचंय?
मी लेकीला फोन लावते, तुम्ही फोन मध्ये बोट घालता. मी लेकीला फोन लावून बोलते, तुम्ही काय लेकी आई बापांना फोन लावून बोलता का?
मग काय आम्ही काय रिकामे काय गोट्या गोट्या खेळतो काय?
हा त्या फोन मध्ये तो काय लुडो बिडो खेळतात ना?
मग ते गेम आहे.
हा गेम आहे. तुम्हाला स्वयंपाकाचा हेच नाही, कपडे धु- एवढ्या पाठी पाठी भर पडतात तरी धुवायचं काय काम नाहीये.
मग इतके कोणी धुतले?
हा दोघे मिळून धुता तर कधी बोलत सुद्धा नाही. आजी तुमच्या एवढ्या साड्या निघता तर तुम्ही काय हे करता?
तुमच्या साड्या आम्ही कशाला धुऊ? आमचं आमचं धुऊ ना आम्ही.
हो ना.
हा कधी माझी साडी घेणार नाही आजी, मी कोपऱ्यात ठेवून पण कधीच घेणार नाही. आजी द्या तुमची साडी धुवायला, तुमच्या साड्या कोपऱ्यातून काढून घ्याशान, नवीन नवीन काढशान धुवायला, माझ्या कधीच नाही.
मग तुमचे हात पाय नाही ना तुटले, मग आमचे आहे म्हणून आम्ही आमचं आमचं करतो.
तुम्हाला कासाठी आणलं घरात? भांडे घाशान, धुणं धुशान यासाठी आणलं ना.
मग घासले ना, इतके घासले, आता नाही करणार कोणी, ऐकायला रिकामा नाही.
येऊन द्या आता, अं, संध्याकाळी मी तुमचं बघतेच आता, येऊन द्या आता त्यांना. आता मी वैतागून गेले लई तुम्हाला.
तुझं अजून डोकं खाईल पण थांबणारच नाही.
हा त्या येऊन द्या त्या लहान लेकाला मोठ्या लेकाला, बघते मग मी तुमच्याकडे कशी.
बघ जाय, आम्ही नाही घाबरत.
हा हा तुम्ही तर लय भांडकुळ्याच निघाले, मला वाटलं चांगलं निघशान काय, एवढं मान डोक्याच्या वर गेलं पार पाणी.
मग अजून वरती जाऊ दे, तुझ्या
आम्ही दोघी उद्या
हा पुढंच बोलशान, कधीच असं माग बोलणार नाही का या सासूबाई हे जाऊन दे, आपण बो-, बो-, कशाला बोलतो यांना, आई बापाने हेच संस्कार दिले तुम्हाला ना, म्हणून तुम्ही बोलतात ना.
नाकाच्या वरती जाऊ दे, पण आम्ही कधीच कमी नाही होणार. आम्हाला सासू नाही, तुला सुद्धा होती, तुला तर लय मारेल तिने असे गिटा धरू धरू.
हा ना, तू पाहिला आली होती माझ्याकडे का ग?
आलो होतो पाहिलं.
सांगा तर मी कुठं राहायचे सांगा ना.
हा आहे.